आपलं काही कमी नाही झालं, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये लक्षात येतं, आपलं काही कमी झालं नाही, आपल्या फक्त गाड्या कमी झाल्या. लोक जिथल्या तिथंच आहेत, गाड्या भावी आमदार कमी झाल्या. काही कमी नाही, आपल्याला डोकं आहे. त्यांना वाटलं ते आपल्याला यायला काढायला गेले, तिकडे नाव खाली आपल्यावर आमदार होतं चला. आणि तेवढ्या गाड्या फक्त कमी झाल्या, त्यांना आपलं काय कमी झालं नाही. आणि गरीब रोज येऊ शकत नाही आणि आपण गरीबाला रोज बोलू पण नाही. खरंच जात मोठी करायची आहे. आयुष्याचं द्या, तुमच्यावर जबाबदारी आजपासून. आयुष्याचं समाजाला द्या. जसं की समजा उदाहरणार्थ एखादा ऍडमिशन असं ग्राह्य धरा, एखादा ऍडमिशन एक फोन केला, त्यांना वाटतं आमच्यासाठी फोन करावा, आमचं ऍडमिशन झालं पाहिजे. आपण फोन केला, थोडीफार त्याला फीस पण कमी झाली असं ग्राह्य.